नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की कला जी आहे ती आता ह्या संगीताईताईंना बोलते की अगं आई इथे काय ठेवलंय? त्यावेळी आता इकडे संगीताताई बोलते की अगं बाळा आज सण आहे त्यामुळे असं ठेवलंय. तेवढ्यामध्ये इकडे कला बोलते की आई कुठला सण आहे आज? तेवढ्यामध्ये संगीताताई बोलते की अगं आज जावई बापू येणार आहे. जावई बापू येणार असेल तर मग तो सणच आहे असं समजायचं ना. तेवढ्यामध्ये आता इकडे कला आता या आईकडे बघत थोडीशी हसते. दुसरीकडे अद्वैत जो आहे तो इकडे बाहेर बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता ह्या रूममध्ये सर्व पसारा ह्या कलाला दिसत असतो. कला ही या आईला बोलते की अगं आई एवढा का पसारा करून ठेवलाय तू? तेवढ्यामध्ये संगीताताई बोलते की अगं तसं नाही कला. तेवढ्यामध्ये आता अद्वैत बाहेरून सर्व काही ऐकत असतो. इकडे संगीताताई लगेच बोलते की ह्या मोठ्या दिवाण्यावर तू बस, मी पसारा आवरते. आता कला लगेच इकडे या अद्वैतकडे बघते. तेवढ्यामध्ये कला अद्वैतला विचारते की तू काय माझ्याकडे बघतोस? तर आता इकडे अद्वैत बोलतो की काय नाही, मी कशाला बघेल तुझ्याकडे, उलट तूच माझ्याकडे बघतेस, असं पण अद्वैत हसतच आता कलाला बोलतो. त्यानंतर इकडे संगीताताईंना तर खूप हसू येतं. संगीताताई आता या कला व अद्वैतकडे बघत थोडेसे हसतात. आता इकडे संगीताताई बोलतात की अद्वैतराव जे बोलतात ना ते अगदी बरोबर बोलतात, तू तुझ्या कामावर फोकस कर कला, असं पण संगीताताई कलाला बोलतात. इकडे कला जेव्हा आता आपल्या बेडवरती बसते तेव्हा आता संगीताताई लगेच बोलते की तुझ्या व अद्वैत रावांमध्ये जो काही दुरावा आहे तो मी बघ कसा मिटवते ते आणि दोघांना एकत्र आणते तो, असं पण संगीताताई बोलत असते. तर इकडे कला बोलते की अगं आई घरात एवढा पसारा मांडून ठेवलाय, मग काय करतेस तू इथे, जा तुझा पसारा आवर, असं पण इकडे ही कला आपल्या आईला बोलते. तर संगीताताई तिथून जाते. दुसरीकडे आता कला ही डिझाईन्स काढत असते तर अद्वैत खिडकीतून बघत असतो. तर इकडे ही कला आपल्या मनाशी बोलते की मी तर हे फुलाचं चुकूनच डिझाईन काढलं. तेवढ्यामध्ये अद्वैत बोलतो की बघू दे कसं काढलंय. आता कला ते डिझाईन्स अद्वैतला दाखवते. अद्वैत ते डिझाईन्स बघतो आणि बोलतो की चांगलं काढलंय, त्यावर तू जर थोडेसे हिरे लावले ना तर त्या डिझाईन खूप छान दिसेल बरं का, असं पण अद्वैत आता ह्या कलाला बोलतो आणि तिथे समोर बसतो. तर इकडे कला ही अद्वैतकडे बघते. नंतर इकडे अद्वैत आता कलाला ते डिझाईन्स काढून दाखवत असतो आणि कला ही अद्वैतकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता अद्वैत जेव्हा मध्ये मध्ये बोलत असतो तर कला बोलते की तू तू का मध्ये मध्ये बोलतोस? त्यावेळेस इकडे आता अद्वैत बोलतो की अगं तसं नाही आहे, डिझाईन्स ज्या आहेत ना डिझाईन्स, त्या डिझाईन्स मी बघतो. तर आता कला बोलते की मी माझ्या डिझाईन्स बघेल, तू अजिबात मी काढलेल्या डिझाईन्स बघायच्या नाहीत, असं म्हणत आता कला तिथून जाते. आता मित्रांनो या कला व अद्वैतचे एक सेकंदही काही टिपण बसत नसतं, दोघांच्या सारखे कुरबुरी वाद सुरूच असतात.
तितका काही भडकतो आणि ह्या कलाला पाठीमागून पेन्सिल मारणार असतो, तर कला तिथले तिथल्या तिथे झोपी जाते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत जो आहे, अद्वैत आता कला जेव्हा झोपलेली असते तेव्हा आता तिचा मोबाईलमध्ये फोटो काढून घेतो. कला तर झोपलेली असते, अद्वैतचा फोटो काढण्याचं काम सुरूच असतं. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे अद्वैत आता कलाच्या खूपच जवळ जातो आणि तिचे मोबाईलमध्ये छान छान फोटोशूट करत असतो आणि झूम पण करून बघत असतो. त्यावेळेस आता अद्वैत खूपच खुश असतो. तू जर जास्त फितर फितर केली ना बघ मी तुझा नाही सर्वांना हा व्हिडिओ दाखवला तर नावाचा अद्वैत चांदेकर नाही, असं पण आता अद्वैत या व्हिडिओकडे बघत बोलत असतो आणि खूप खुश होऊन या कलाचा तो व्हिडिओ शूट करत असतो. खूप अति आगाऊ आहे ही मुलगी, असं पण आता अद्वैत या कलाकडे बघत बोलत असतो. तर आता अद्वैत कलाकडे बघत थोडासा विचार करू लागतो की खरोखर मला तर असं वाटतं की ही अति आगाऊ ना खूप हुशार मुलगी आहे, असं पण आता अद्वैतच्या मनाला वाटू लागतं. आता अद्वैतचं मन अद्वैतला सांगतं की आज मी ज्या अति आगाऊ मुलीचा रागराग करतो त्याच मुलीचं मी आज कौतुक करतो, असं पण आता हा अद्वैत या कलाकडे बघत बोलत असतो. असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्वजण आपापल्या कामामध्ये बिझी असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही रजनी आहे ती इकडे ब्रेडला थोडंसं क्रीम लावत असते आणि तेवढ्यामध्ये इकडे आबा तिथे येतात. आबा बोलतात की अजून अद्वैत का घरी आला नाही, असं पण इकडे आबा सर्वांना विचारतात. तेवढ्यामध्ये आता जी काय अंजू आहे ती ह्या रजनी मॅडमला सांगते की काल अद्वैत सर घाईघाईच तिकडे थोडेसे बाहेर गेले आहे, असं पण आता ही अंजू सर्वांना सांगत असते. दुसरीकडे आता इकडे ही रोहिणी आणि सरोज ह्या दोघीजणी एकमेकींशी बोलत असतात आणि हा राहुल पण जवळच असतो. तेवढ्यामध्ये आता सरोज मॅडम ह्या रोहिणीला बोलते की चल आपण नाश्ता करूयात. आता इकडे सरोज लगेच तेथून उठून नाश्ता करण्यासाठी जाते आणि नैना जे आहे नैना तिथे येते. तिकडे आता संगीताताई ह्या आबांना कॉल करतात, तर आबा बोलतात की विहीनबाई बोला. तेवढ्यामध्ये संगीताताई बोलतात की अहो जावई बापू कालपासून इथेच राहायला आले आहेत. तर आता इकडे आबा बोलतात की मी तरी म्हणतो की बाहेर कसा गेला अद्वैत, अद्वैत तर बाहेर जाणार नाही आहे. चांगलं चांगलं आहे बरं का विहीनबाई, मला तर खूप आवडलंय. ते दोघं जे आहे ना ती एकमेकांशिवाय राहू शकत नाही बरं का, असं पण आबा हे या संगीताताईंना सांगतात. संगीताताई बोलतात की खरोखर ते दोघं एकत्र कसे राहतील हेच मला पडलंय, कारण हे सर्व आता अंबाबाईच्याच हातात आहे, असं पण इकडे संगीताताई आता आबांना खुश होऊन सांगत असतात. आबा पण खूपच खुश होतात. दुसरीकडे नैना, रोहिणी आणि राहुल हे तिघे रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये आता रोहिणी राहुलला बोलते की तुझं काय सुरू आहे नेमकं, आपलं काम होणार नाही की आज. तेवढ्यामध्ये नैना पण जवळच उभी असते. त्यानंतर इकडे राहुल बोलतो की अगं मी तुला सांगतो आई, सर्व काही डिझाईन्स ह्या तयार आहेत, मी खोटं नाही बोलत आई, तुझा माझ्यावर विश्वास का नाही, असं पण इकडे राहुल आपल्या आईला सांगत असतो. त्यामुळे आता रोहिणी बोलते की शेवटी चांदेकरांची ही लाडकी डिझायनर आहे ना ती, त्यामुळे होणारच ना, असं पण इकडे ही राहुलला सांगते तर नैना सर्व ऐकत असते. तर आता इकडे राहुल बोलतो की परंतु मला एक म्हणायचं, त्या कलाकडे कोण जाणार डिझाईन काढून घ्यायला? तर नैना लगेच आपल्या मनाशी बोलते की मला का नाही सांगत ही तिकडे जायला, मी नक्कीच जाऊन तिकडून डिझाईन घेऊन येईन, असं पण इकडे नैना आपल्या मनाशी बोलते. आणि नैना लगेच या राहुलला बोलते की मी जाते ते कलाताईकडे डिझाईन्स आणायला, असं पण ही नैना आता खूप खुश होऊन बोलत असते. दुसरीकडे अद्वैत जो आहे तो आता इकडे या संगीताताईच्या घरी राहण्यासाठी आलेला असतो, समोर बसलेला असतो. तेव्हा तिथे संगीताताई येतात. तर आता इकडे संगीताताई जेव्हा तिथे येतात तेव्हा मात्र कला ही आता डिझाईन्स काढत असते. संगीताताई आपल्या मनाशी बोलते की ही कला पण काय माझ्या जावई बापूंना एवढा कसा त्रास देते. त्यानंतर आता इकडे संगीताताईला हा अद्वैत जो आहे तो इकडे अंगणात बसल्यामुळे खूप वाईट वाटत असतं. संगीताताई बोलते की एवढा मोठा मुलगा तो चांदेकरांच्या घरचा आणि आज आमच्या अंगणात येऊन बसलाय का तर फक्त कलासाठी. मग कला काय एवढं हे करते, मला आता काहीतरी करायलाच पाहिजे, असं म्हणत होता. ही संगीताताई या अद्वैतकडे येते आणि बोलते की जावई बापू तुम्ही अगोदर आतमध्ये चला. तेवढ्यामध्ये कला आपल्या आईला आवाज देते आणि बोलते की आई कशाला त्यांना घरात घेते, जाऊ दे बसू दे बाहेर, राहू दे त्यांना बाहेरच, असं पण इकडे कला आपल्या आईला बोलते. तर आई कलाला बोलते की बास झालं तुझा राग, अगं एवढा मोठा माणूस आहे तो आज आपल्या अंगणात बसलाय, मला नाही पटत या गोष्टी, जावई बापू तुम्ही चला आतमध्ये, बाकीचं काही नाही, असं पण इकडे संगीताताई ह्या आपल्या अद्वैतला बोलते. त्यावर संगीताताईला कला बोलते की बोलव तू आतमध्ये, मी चालले रूममध्ये, असं म्हणत आता कला ही आपल्या आईला असं बोलते. तर अद्वैत कलाकडे बघतो. संगीताताई आता या अद्वैतसमोर हात जोडते आणि बोलते की जावई बापू तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहेत, तिला तुम्ही माफ करा, मला तुम्हाला असं म्हणायचं आहे. तर आता इकडे अद्वैत बोलतो की हे बघा तुम्ही अजिबात कसलीही काळजी करू नका, आता जरी ती रागवली आहे तरी असं बोलते, परंतु सध्या तर माझा फोकस तो नाही आहे, माझं टार्गेट वेगळं आहे, ती फक्त पुन्हा घरी यायला जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार, असं असं जो अद्वैत आहे तो आपल्या ह्या संगीताताईंना सांगतो. इकडे अद्वैत आता संगीताताईंना बोलतो की मी माझा फोन थोडासा चार्जिंग लावू शकतोस का? तर संगीताताई बोलतात की ठीक आहे लावा चार्जिंग. आता इकडे अद्वैत लगेच तो फोन चार्जिंग लावण्यासाठी इकडे आतमध्ये येतो. आता नैनाची आहे, नैना इकडे आपल्या माहेरी आलेली असते. माहेरी आल्यानंतर नैना इकडे तिकडे बघू लागते. रूममध्ये कुणीच नैनाला दिसत नाही. तेवढ्या संगीताताईचं लक्ष नैनाकडे जातं. आता नैनाला बघून संगीताताईला तर खूप मोठा धक्का बसतो. संगीताताई लगेच बोलतात की अगं नैने तू इथे कशी? तर नैने बोलते की काय झालं, कला जर ह्या घरी येऊ शकते तर मग मी पण का नाही येऊ शकत, शेवटी माझं पण माहेर आहे ना हे. तेवढ्यात काजू तिथे येते. काजू या नैनाला बघते आणि बोलते की अरे बाप रे, अगं तू कशी आली नाही नैनाताई, आज तू तर कधी येत नाही ग माहेरी, आज कशी आली? असं पण इकडे ही काजू आता आपल्या बहिणीला विचारते. दिनकरराव सुद्धा घरी येतात तर काजू बोलते की ते बघ बाबा पण आले. त्यानंतर आता इकडे हे दिनकरराव जे असतात ते ह्या नैनाकडे बघत असतात. आता इकडे नैना लगेच उठून उभी राहते. नैना लगेच बोलते की मी एवढी मूर्ख मुलगी नाही आहे की चांदेकरांना सोडून यायला, मी फक्त सहज चक्करला आले, असं पण ही नैना आता सांगू लागते. त्यानंतर इकडे संगीताताई बोलते की नेमकं तू आली कशासाठी? हे घर आहे तुझ्यासाठी, परंतु मला एक म्हणायचं तू कधी येत नाही म्हणून विचारलं, बाकी काही नाही. तर आता नैना बोलते की अगं आई, मी इथे माहेरी आले आणि तू किती एकावर एक प्रश्न विचारते. मी तर सहज आले होते, परंतु वाटलं नव्हतं की तू एवढी प्रश्न विचारशील मला, असं पण नैनाही आपल्या आईला बोलते. अगं आबांना नैनाची खूप काळजी वाटत होती, त्यामुळे मी आले नैनाला बघायला, बाकी काही नाही, असं नैना आपल्या आईला विचारते. कलाताई नेमकं कुठे आहे असं जेव्हा नैना विचारते तेव्हा आता समोर अद्वैत ह्या नैनाला दिसतो. आता जेव्हा अद्वैत ह्या नैनाला दिसतो तर नैना ही लगेच खाली बघते आणि अद्वैतकडे बघत थोडीशी हसते आणि लगेच बोलते की आता ही बातमी तर सर्वांना गेलीच पाहिजे, कारण आता हा जर इथे राहण्यासाठी आलाय तर हे मला सर्वांना समजावायलाच पाहिजे ना, असं पण इकडे आता ही नैना आपल्या मनाशी बोलते. अद्वैत खाली बघत असतो. संगीताताई तिथे येतात आणि संगीताताई सुद्धा या नैनाकडे बघत असतात. आता ही संगीताताई कलाच्या रूमकडे जाते आणि तिला आवाज देते आणि दरवाजा उघडण्यासाठी सांगते, परंतु ती काय दरवाजा उघडायला तयार नसते. तेवढ्यामध्ये आता इकडे नैना बोलते की थांब आई, मीच तिला आवाज देते, ती नाही दरवाजा उघडणार. त्यावेळेस इकडे आता नैना ही कलाला बोलते की कला दरवाजा उघड, मी आले. आणि त्यावेळेस आता अद्वैत बघत असतो. कला ही दरवाजा उघडते आणि नैनाला बघते आणि पुन्हा दरवाजा लावून घेते. तर आता कला दरवाजा उघडते आणि नैना आतमध्ये येते. तर आता इकडे कला बोलते की तू इथे कशाला आली? त्यावेळेस इकडे आता इकडे कला बोलते की आले मी, मला आई बाबांची आठवण आली म्हणून. त्यावेळेस आता नैना विचारते की अद्वैत कशाला आलाय? त्यावेळेस आता नैना बोलते की त्याला डिझाईन्स हव्या होत्या म्हणून आलाय. आता नैना सर्व काही विचारपूस करत असते. त्यानंतर आता नैना तिथून जात असताना नैना आता तिथून बाहेर पडते. तर इकडे नैना आता विचार करू लागते की नेमकं हा अद्वैत जो आहे तो इथे राहतोय, ही बातमी मला आता राहुलला द्यायलाच हवी, असं पण नैनाही आपल्या मनाशी बोलते. आता जो काही बक्षीस समारंभाचा कार्यक्रम असतो त्या समारंभामध्ये आपल्या ह्या कलाचा तिथे क्रमांक आल्यामुळे तिथे कला अद्वैत चांदेकर यांनी स्टेजवरती यावं असं आमंत्रित करण्यात येतं. तेव्हा मात्र आता कला ही जी आहे ती ह्या अद्वैतकडे बघते आणि अद्वैतला सुद्धा स्टेजवरती आमंत्रित करण्यात येतं. सरोज सुद्धा तिथेच असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.